आम्ही 12 वाजता उठलो होतो, तेव्हा आम्हाला कळालं की पूर्ण नाही का सोप्यापर्यंत पाणी आलेलं.
पूर्ण घरामध्ये पाणी आलं होतं.
मग आम्हाला काय सुधारलं नाही तेवढं ते पूर्ण ह्याच्यामध्ये.
मग आम्ही आमचे पप्पा नव्हते, आमची आई बिमार आहे, हॉस्पिटलमध्ये 8 दिवस झालं बिमार आहे. मग आमच्या पप्पांना कॉल केलो, पप्पांना म्हटले जाऊ द्या संपूर्ण, तुम्ही इथं झाडावरती वरून जावा म्हटले. आमचे बैल होते, समजा भरपूर होतं सर, आता सांगता येत नाही, असं सांगता येणार, बैल होता आमचं 90
म्हैस पूर्ण इथं बळी होऊन गेले.
म्हणजे अचानक पूर घराकडे आलेलं कसं कळालं त्या दिवशी?
हजाराचा. सर अचानक घरामध्ये पाणी आलं पूर्ण.
अचानक जाग आली आम्हाला,
मग त्या पाण्यामध्ये पप्पाला कॉल केलो, त्या टायमाला कॉल केल्यानंतर पप्पांना म्हणले जाऊ द्या बैल मेले आपले, मग झाडावर चढून वरी जावा म्हणले.
मग कसं तुम्ही म्हणजे कुठून कसं कसं गेला तिथून?
त्या झाडावरून गेलो आम्ही वर.
तिथं झाड होतं, तिथून पत्र्यावरती जाऊन थांबलो.
कोणत्या पत्रावरती?
ह्या तिथं थांबलो, तिथं थांबल्यानंतर हो तिथे गेलो, तिथे जाऊन थांबलो.
या पत्रावरून इकडे स्लॅबवर गेलात तुम्ही. आणि मग किती म्हणजे तुम्ही दोघीच बहिणी होतात का बाकीचे कोणी?
तिघी जणी होतो आम्ही.
तिघेच बहिणी होतो, आई बिमार असल्यामुळे पप्पा तिकडे होते.
ते दवाखान्यात ऍडमिट.
काय आता शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
आम्हाला आमचे पूर्ण बैलाची तर भरपूर पूर्ण पाहिजे आम्हाला.
काय नाही, आमचं बैल गेले ते आता काय काहीतरी मागवा शासनाकडे.
90 हजाराचा बैल होता आमचा, आम्हाला बैलाची तर मागणी पाहिजे, घराचं नाही तर नाही पण बैल तर पाहिजे आम्हाला.
बाकी आम्हाला काय ना, पण बैल तरी तेवढं नाही.
बैल कुठं बांधलं होतं इथं?
मध्ये होतं बैल, आम्हाला बैलाची तर पैसे
इथं होतं मध्ये
आता घरातलं काय काय नुकसान झालंय आपलं सगळं?
पूर्ण पूर्ण काहीच राहिलं नाही.
पूर्ण गेलं सर, काहीच नाही घरामध्ये.
आता सध्या जेवण करायचं म्हटलं तर आम्हाला काहीच नाही,
एवढं सुद्धा धान्य राहिलं काहीच नाही घरामध्ये. काही असं करून खायचं म्हणजे तरी काही नाही. पूर्ण पोत्यांशी डाळी गेल्या. ते काय नाही आता तुम्ही एवढं बघलेलं काल पूर्ण असं एवढं चिखल होतं घरामध्ये.
एवढं बघलं ना काल असं एवढं फेकून दिलं आम्हाला, असं फेकून देऊ वाटत नव्हतं, एवढं वाटोळं झालं आमचं.
50-50 किलो डाळीचे पोते होते पूर्ण, ते टाकून पण ते वाटलं
नाव काय तुमचं?
पल्लवी तानाजी सुभाने.
केलं ना तरी आम्हाला आम्ही समाधान. आम्हाला काहीच बाकीचे अन्नधान्य काय करतात ते काहीतरी करता येईल, त्याचा काय विषय नाही, पण बैल गेल्यामुळे
आमची मम्मी नाही म्हणलं आणि काही नाही, आमची मम्मी राहिल्यावर तर तिनं तर उठलीच नसते.
तिनं दवाखान्यात आहे 8 दिवस झालं.
बरं आहे का आता?
नाही कमी, आणखीन जास्त झाले तिथे आता हे ऐकून.
नाही काहीच बरं नाही.
काय झालं बेटा?
ते.
लिव्हर.